स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी दोषींना फाशीची शिक्षा द्या, सकल मराठा समाजाचा चिखलीत आक्रोश मोर्चा दरम्यान निवेदनाद्वारे मागणी. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून या घटनेवर संताप व्यक्त केला जात आहे. आरोपींना फाशीची शिक्षा देऊन संतोष देशमुख यांना न्याय द्या या मागणीसाठी राज्यभरात निदर्शने होत आहेत. आज चिखली शहरात सकल मराठा समाजाकडून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी तहसीलदार चिखली यांच्यामार्फत राष्ट्रपती यांना निवेदन सुद्धा देण्यात आले. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी व सोबतच या मारेकऱ्यांना पाठीशी घालणाऱ्यांवर कडक कारवाई करा या मागणीसाठी आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात असंख्य महिला पुरुषांनी हातात निषेधचे बॅनर घेऊन व काळे फीत लावून या मोर्चात मोठ्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते.
यांची जी निर्घृण हत्या झाली त्याचा निषेध म्हणून चिखली शहरामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चा आयोजित केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व जनतेची अतिशय तीव्र भावना आहे. त्याचा जो खुनी आहे त्या खुन्याला जोपर्यंत फाशी होत नाही तो वेळपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, अशी सर्वसाधारण सर्व समाजाची, त्यात प्रामुख्याने मराठा समाजाची भावना आहे. आणि आम्ही सर्व या गोष्टीचा निर्घृण ज्यांनी हत्या केली त्याचा निषेध करतो. या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्वरित त्याची चौकशी व्हावी म्हणून आय जी ग्रेडचा माणूस त्या तपासासाठी त्या ठिकाणी बसवलेला आहे आणि लवकरच त्या खुन्याची या दोन दिवसामध्ये पकड होईल अशा पद्धतीची सी I D मार्फत चौकशी करून आम्हाला न्याय मिळेल अशी एक आशा व्यक्त करण्यात येते.
मागणी काय, जवळजवळ पंधरा दिवस झाले अत्यंत निर्घृणपणे संतोष देशमुखचा खून करण्यात आला आणि आजही दाखवायला सात आरोपी दाखवले, त्यापैकी चार अटक झाले, तीन फरार आहेत.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा.
आणि राजाश्रय असल्याशिवाय हे लोक इतका काळ फरार राहूच शकत नाही. म्हणून सर्व महाराष्ट्रामध्ये एक संतप्त भावना आहे की ताबडतोबीनं या लोकांना अटक केली पाहिजे आणि नुसतं अटक करून चालणार नाही, तर संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवल्या गेलं पाहिजे. ही मागणी घेऊन संपूर्ण महाराष्ट्र संतप्त आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या चिखलीकरांनी या ठिकाणी मोर्चा काढलेला आहे.
या संपामध्ये सहसा धनंजय मुंडेचं नाव गोवलं गेलं, काय सांगणार?
निश्चितपणे धनंजय मुंडे, त्यांचे अतिशय जवळचे सहकारी, त्यांचे सगळे समाज बांधव, त्यांचे नातेवाईक, हे सगळे जणांचे नावं त्या याच्यामध्ये चर्चेले जात आहेत आणि म्हणूनच वेळ लागतो. वेळ ज्यावेळेस लागू राहिला त्या आरोपींना अटक व्हायला, याचा अर्थ दुसरा बोलका आहे की त्यांना राजाश्रय असल्याशिवाय आणि ते धनंजय मुंडे सारख्यांचा हे होऊच शकत नाही. म्हणून तातडीनं त्यांना अटक करावी अशी आमची मागणी आहे.
संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी मोर्चा काढण्यात आला, काय नेमकं प्रमुख मागणी?
अ, स्वर्गीय संतोष देशमुख यांची गेल्या एकवीस दिवसापासून हत्या झालेली आहे. आजपर्यंत त्याच्या कोणत्याही एकाही मारेकऱ्याला पकडण्यात आलेलं नाही आहे आणि विशेषतः इतकी निर्घृण हत्या झालेली आहे की एका सर्वसामान्य आदर्श सरपंचाची जी निर्घृण हत्या झालेली आहे ही प्रत्येक जनमानसाला ही दुःखदायक घटना,
संतोष देशमुख साहेब
दुःखदायक जी हृदयदारक ही जी घटना अमानुषपणे पार पडली, तर या घटनेचा निषेधार्थ इथे चिखली येथे मोर्चा काढण्यात आलाय आणि आमच्या सर्वांची मागणी आहे की तातडीने सर्वांना अटक करून या सर्व मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा व्हावी या मागणीसाठी चिखली तालुका चिखली तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने भव्य दिव्य असा मोर्चा आयोजित केलेला आहे. तरी माझी समाज बांधवांना नम्रतेची विनंती.
कोणी या महाराष्ट्रात पुन्हा असं धसावलं नाही पाहिजे की ज्याने या अशा गोष्टी अमानुषपणे की दादागिरी ही जी भयगिरी ही संपली पाहिजे, कारण सर्वसामान्यांना त्यांचा न्याय भेटला पाहिजे.
ऑटो पुढे घ्या, पुढे ऑटो घ्या, आपला ऑटो सर्वात पुढे घ्या, ऑटो लेडीजच्या पुढे घ्या, म्हणजे समोर आवाज जातो.
यासाठी ही आम्ही निषेधार्थ मोर्चा आणि निवेदन आम्ही देणार आहे.
संतोष देशमुख यांना ज्या प्रभा ज्या प्रकारे निर्घृण हत्या करून मारण्यात आलं आहे, अतिशय गलिच्छ अशी हे होती. <clears throat> आता त्यांना मारेकऱ्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे आणि त्यांच्या मुलांना, आई वडिलांना न्याय मिळाला पाहिजे.
देशमुख आहे. आम्ही ही मोर्चा याच्यासाठी काढला आहे की जे सरपंच आहेत बीड जिल्ह्यातल्या गावाचे संतोष देशमुख, त्यांना खूप क्रूर पद्धतीने मारण्यात आलंय आणि त्यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलाय.